मित्रांनो, मोठा लक्षाची एंट्री झालेली आहे मैदानात. हे पाहताय सगळं पब्लिक त्यासाठीच, त्याला पाहण्यासाठी इथं उभं राहिलेलं आहे. बैलगाडी क्षेत्रातील बैलांचा सगळ्या अध्यक्ष मानला जातो मोठा लक्षाला, सगळ्यांचा लाडका मोठा लक्षा. त्याची सजावट करायची चालली, जरा लिंबू वगैरे बांधायचे चालले. भरपूर दिवसात आज लोकांना पाहायला भेटला मोठा लक्ष. मित्रांनो, आज लक्षाची भरपूर दिवसात एंट्री झालेली आहे आणि सगळी पाहताय गर्दी लक्षाला बघण्यासाठी. काय सांगचाल, आज लक्षाला खूप दिवसातून आज इकडे काढलं तुम्ही?
प्रेक्षकांचं इच्छा होती की बैल बघायला होणार जास्त माणसाशी, म्हणून इथे सत्कारासाठी साळशिरंब ग्रामस्थांनी पण बैल सांगितलं आणायला आपल्याला.
हा. मग कसं कसं का आज म्हणजे एवढ्या दिवसातून त्याला आणला तुम्ही, कसं त्यांनी निमंत्रित कसं काय केलं?
ते एक महिना अगोदरच त्यांनी सांगितलं होतं, मैदानात तारीख फिक्स करायच्या अगोदर सांगितलेलं लक्ष आपल्याला तिथे सत्कार करायचा बैलाचा, मग आधीच नियोजन लावून ठेवलं होते.
हा. मग लक्षाच्या अजून पण तेवढीच क्रेज आहे, सगळे मैदान बघताय तुम्ही, सगळं भरलेले त्याला पाहण्यासाठी. काय सांगचाल?
बैलाला बैलगाडी क्षेत्रातला देवच माणसं म्हणतात, अजून त्यांच्या मनात देवाची जागा आहे बैला, त्यामुळे काय बैला सगळ्या प्रेक्षकांचं प्रेम आहे बैला अजून तेवढंच.
हा. हा.
तो म्हातारा झाला तरी प्रेम कधीच कमी होऊ शकत नाही प्रेक्षकांचं,
म्हणजे लक्षाची जागा अशी म्हणजे कायम सगळ्यांच्या हृदयात राहणार.
हृदयात राहणार 100%.
भाऊ पण आपल्या सोबत आहेत. भाऊ, काय सांगचाल, आज खूप दिवसातून आज जुन्या आठवणी जागा केल्या, लक्ष पुन्हा एकदा मैदानात दिसायला लागला सगळ्यांना, काय सांगचाल आज?
हे जोडीदाराचा अड्डा आपल्या, त्यामुळे त्या जोडीदारांना सांगितलं होतं मला बैल पाहिजे, अड्डा पकडतो पण बैल पाहिजे अड्ड्यात, त्यामुळे बैल आणायला लागला.
हा. आता एवढंच सगळ्यांचं प्रेक्षकांचं अजूनही तेवढंच प्रेम लक्षावर आहे, तर काय सांगचाल प्रेक्षकांना, काय सांगचाल?
सगळ्यांचं प्रेमच आहे बैलावर पहिल्यापासूनच, जनतेचं सगळ्या प्रेम बैलावर आहे.
हा. हा. मग आज बकासूर पण येणार आहे मैदानात, सगळ्यांचा लाडका, आणि सगळ्यांचा लाडका मोठा लक्ष पण मैदानात आहे. मग शेजा शेजारी बांधणार का?
एका मंडपातच असणार बांधायला,
हा. त्यामुळे सगळ्यांना आज ही जोडी पाहायला भेटेल असा म्हणजे भरपूर असा योग असा जुळवून आणलाय.
पाहायला
कसा म्हणजे योग हा कसा जुळवून कसा आणला नक्की?
जुळवून आणलं म्हणजे पंचांनी, म्हणजे इथल्या आपल्या चावरेचा त्या जोडीदार तिने एक महिना अड्डा घ्यायच्या अगोदर आम्हाला आधी विचारलं होतं, बैल आणणार असला तर अड्डा घेतो.
हा.
तर आपल्या बैलासाठी अड्डा कॅन्सल होतोय म्हणलं अड्डा घ्या तुम्ही, बैल आणतो आम्ही, तारीख फिक्स करा सांगा आम्हाला, सांगितलं होतं आपल्याला.
म्हणजे ते असे बोलले की बैल आणला तर अड्डा ठेवणार.
हो,
म्हणजे बघा मित्रांनो, ज्यांनी अड्डा ह्यो भरवलाय ते आयोजक किंवा इथले लोकलचे असतील, त्यांनी सांगितले की मोठा लक्ष जर मैदानात आला तरच आम्ही अड्डा भरवणार. तर आता मोठा लक्ष तरी रेकॉर्ड आता सांगा की आत्ताच्या मुलांना काय काय रेकॉर्ड होती त्यावेळी मोठ्या मैदानात.
मला काय आपण सांगण्यापेक्षा युट्यूबला बघते तीच बैलाच.
हा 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 तरी कोणकोणती रेकॉर्ड, मोठी रेकॉर्ड त्याची?
मोठी रेकॉर्ड सगळीच मोठी मैदान सगळी घेतले त्याने एक एक नंबर. पुसेगाव असेल, कोरेगाव असेल, देवाची उरळी असेल, पुणा असेल, उंबार्ड, औंध, सगळे एक एक नंबर घेतले.
आता राहुलबाईंचा जो छोटा मथुर आहे तो पण आपल्याच दावणीला आहे ना?
हो, ते बी आपल्या जाऊन.
आता राहुलबाईंनी सांगितलं तुम्ही चॉईस केलेली, काय बघितलेलं त्यात तुम्ही?
पळतेच वासरू ते चांगलं. मग तुझी जागा चालवेल माग वासरू, म्हणून आम्ही पण कुणाला दुसऱ्याला दिलं नाही, ते असंच नाही म्हणलं, पण ते आल्यामुळं दिलं आपण. म्हणलं असू द्या, काय नाव तरी होईल आपलं.
तर त्यांना पण जायचे आणि खालून गाड्या येतात मित्रांनो. हा ही भाऊ, तुम्ही आम्हाला वेळ दिला एवढा, त्याबद्दल धन्यवाद. आणि असंच लक्षावर सगळ्या प्रेक्षकांचं कायम प्रेम राहील.